काही ठेवलं नाही जातामध्ये वाले ह्या हम्म हे पूर्ण असं मारलं होते दगडाने आणि त्या लोकांना द्या तुम्ही वेणी चणी मारलं म्हणून वडिला बेशुद्ध वस्तू माझा पाय फॅक्चर केला माझा पाय फॅक्चर इतकी आमच्या परिस्थिती संडसला गेलो होतो त्यावेळेस ती जशी पार होती ते आली म्हणून म्हणलं कमून रावली जाळी तर ते नी म्हणले तुला काय करायची चूक विचारणार मी मोबाईलची शूटिंग करेन मी पण रक्षा करा मी कळीन पोलीस लोकायला त्याच्यामुळं जे त्यांनी मला हाणायला सुरुवात केली मोबाईल बी घेतला माझा आणि सगळं घेऊन मला त्याने एकदा मारहाण केली पण मारहाण करीनच का पण परत पण यायने दुसरे लोक बोलून घेऊन दोन गाड्या घेऊन इतकं मरणाचं मारलं त्याने आम्हाला चितकपिन सुच केलं आणि त्याने जे एक हारण झालेलं होतं ते पण घेऊन गेले आणि आम्ही हरणासाठी तर पडतोच ना आम्हाला फक्त वन्यजीव आहे आम्ही त्याच्यासाठी रडतो आणि हे लोक मारतीच राहू येऊन तिथे आम्हाला आम्ही आता आम्ही राहायचो कस तिथं कुणाच्या शेतामध्ये धा, आमचं शेत आहे तिथं जांभळ शेत म्हणून आम्ही राहणार होतो ना त्याच्यामुळे आता आम्हाला गावाकडे जायची पण भीती कोणी मारलं होतं आता काय तक्रार दिली तुम्ही मागणी काय दिली पण त्यांच्या नावाने इतकी नाव काय ध्यानच त्याच्यामुळं आता एक जणांची नाव होती जण तेवढे सांगितले त्याच्यामुळं आता पुढे काय होतंय काय अजून रस्ता आम्हाला मारतात काय माहिती आता भीती वाटते भीती म्हणजे एकदम आम्हाला दहशत वाटत नाही घरी दहशत दशे दशे त्यामुळ साठबड कुणाचं आहे पुणाचं हाचं काय सांगता येते बरं आपल्याला इतका तर त्या आणि ते कुणाच्या देवर एवढे मार मारले मला जीवच मारलं होतं ना त्याने माझी काय ही माझं बघा नाही काही ठेवलं नाही जाता हातामध्ये वाले ह्या हे पूर्ण असं मारलं त्यांनी झागडाने आणि यांनी पूर्ण लोखंडा द्या तुम मारलं मारली तर त्यांनी दोघा तिकानी पाहिल्यानं पाहिल्याला आणलं हाणल्याच्यानंतर मला ते आवाज आला मी नेमकं घरी पोहोचलो होतो त्यावेळेस आवाज आला की मी तसंच वरती पळालो वरती पळालो की ते मी गेलो आहे म्हणून ते दोघं तिघं वरती गेले पण त्यांनी पुन्हा फोन केले फोन केले तर दोन गाड्या बोलवल्या डिझायर आणि कार्प्यू या दोन गाड्या तिथे आल्या त्यातून सतीश भोसले सतीश भोसलाचे वडील व यांचे ते काय त्यांच्या मेवना वगैरे आणि त्यांचे बंधू यांनी काही न विचार करता यांनी दोन जाळे लावली होती पहिली गोष्ट एका जाळीच्या वडिलांनी शूटिंग केली होती पण दुसऱ्या जाळीत शूटिंग आलेली नव्हती थी। वडील तिकडे दुसऱ्या जाळीकडे जाताच यांनी इतकी बेदम आनामाची चालू केली होती की पुन्हा वडील तिथपर्यंत पोहोचले नाही आणि त्यानंतर मी आल्याच्यानंतर म्हणजे ते सगळे आल्याच्यानंतर ते बाकीचे जेवढे होते ते त्यांच्या गाड्या वगैरे आल्याच्यानंतर त्यांनी वडिलाला बेशुद्ध होतो र माझा पाय फॅक्चर केला माझा पाय फॅक्चर इतकी आमच्या परिस्थिती त्यांनी भयानक केली आता मागणी अशी आम्हाला घरी जायची भीती आम्हाला कमीत कमी यांची आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसून आम्हाला त्या आम्हाला काहीतरी याच्यावरती संरक्षण पाहिजे नाही तर आम्हाला इथं मिलो तरी चालेल काही हरकत नाही